काय करता?
बाया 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 बाया, लयच भारी दिसायली आज.
नाही नटलं मजबी म्हणणार इद्रेगच राहते, आणि नटलं तरी म्हणणार असं.
आज नजरच लागन बाबा.
मग तुम्हीच नजर काढा.
हम्म, बरं बरं.
बरं ऐका की, आपण एक गेम खेळायचा.
काय? चालतंय की.
हं.
हम्म,
मी जर फुलाचं नाव घेतलं तुम्ही डाव्या हाताला टच करायचं, हं.
हम्म, हम्म.
आणि फळाचं नाव घेतलं तर उजव्या हाताला टच करायचं. हं? आणि जर तुम्ही जर जिंकलाव तर मी आयुष्यभर तुमच्या मनासारखं वागणार.
हा
तुम्ही साडी घेऊ नको म्हणलं तर नाही घेणार, तुम्ही कुठे फिरायला जायचं नाही म्हणलं नाही जाणार, कुठे शॉपिंग करायचं नाही म्हणलं नाही करणार. आणि मी जर जिंकले तर तुम्ही आयुष्यभर माझ्या मनासारखं करायचं.
हा, मी जिंकणार, माझा नाद करू नको. बहुत पॉवरफुल आहे आपण.
खरंच का?
Hundred percent.
बर बघा.
हा.
Black colour.
अहो पप्पा, मम्मीने तुम्हाला येड्यात काढलं. पक्क येडायत तुम्ही. बोलण्या बोलण्यात तुम्ही उंतवलं आणि तुम्ही विसरून गेला. तर जरा डोकं शांत ठेवायचं होतं की. डावी बाजू उजवी बाजू गेला का विसरून?
अरे पर्या, मला हिने बोलण्या बोलण्यात गुंतवलं, माझ्या लक्षातच राहिलं नाही बघ डावी बाजू आणि उजवी बाजू.
आता तरी मम्मीचं ऐकताय. आता तर आयुष्यभर बांधून ठेवलं. आता बस मम्मीच ऐकत. आता मम्मी तुम्हाला मागं ती घ्यावं लागल. आता काय खरं नाही तुमचं. आता खर्चच खर्च आहे बघ. अहो पप्पा, मम्मी तुम्हाला कधीच ऐकणार नाही. लय हुशार आहे मम्मी तुमच्यापेक्षा.
आता अवघडच झालं, कुठल्या कावा म्हणली डाव्या बाजूला काय आणि काय.
त्याला मेंदू असावा लागतो.
हा तर तुझा लयच मेंदू भारी आहे.
हम्म.
बर, पण मी काय म्हणतोय, दुसरी गेम खेळू.
काय दुसरी?
हा.
बरं खेळू.
आहे का डोक्यात?
हाय.
आता दुसऱ्यांदा हारत नसतो.
तुम्ही खुर्ची काढून ठेवा, मी आली वही घेऊन.
होय,
हा.
बरं बरं.
तर मित्रांनो, आपल्याकडं ज्वेलरी साड्या मिळतात ऑनलाईन, स्पीड पोस्टानं आठ दिवसात तुमच्या घरपोच होतंय. तर हा मोबाईल नंबर आहे, H P jewellers and collection हे आपलं इंस्टाग्रामला अकाउंट आहे. तर त्या इंस्टाग्रामवर तुम्ही जायचं, H P jewellers account search करायचं, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि ते ह्या नंबरवर पाठवायचा, तर तुम्हाला आठ दिवसाच्या आत स्पीड पोस्टानं पोचून जाईल. तर चला आता दुसरी गेम काय आली का? अरे
काढलीच नाही का अजून खुर्ची?
काढतो की काढतो, बस.
तासभर लावतात खुर्ची काढायला.
हम्म, आता दुसरी गेम सांगा. आता नसतो हरत.
हं.
अहो पप्पा, नका दुसरी गेम खेळू.
अगं परे, मी नसतो हरत, तू का बस. आता ह्यावेळेस काय जरा डोकं शांत ठेवले. मगाशी जरा मी गुंतवलं होती ना बोलण्यात, पण आता नाही हरत.
तुम्ही नसता जिंकत, तुम्ही ऐकणार नाही सांगितलेलं.
तू शांत बस.
शंभर टक्का हरणार आणि मम्मी जिंकणार.
हा बोल.
समजा तुमचं माझ्याशी लग्न झालं नसतं, हं?
हम्म. हां हां
आणि दुसरं कोणाशी झालं असतं तर त्याचं नाव तुम्ही वहीत लिहायचं.
हां हां हां.
हा, आणि मला माझं बी, मला ज्याशी लग्न करायचं होतं त्याचं नाव मी वहीत लिहिणार.
बरं, काय जिंकण्या बिंकण्याचं काय नाहीच, आपलं आपलं मत आहे.
हं.
चांगलं आता काय.
धरा बाई,
हां, तू लिहिते का आधी?
ही द्या, हं, ही द्या. त्यात पेन काढू द्या की. हं, धरा.
त्यावर लिहितो. पण ह्या गेममध्ये काहीच नाही की एकामेकाचं ऐकायचं येतच नाही की काय होणार मलाच.
दम निघेन का नाही?
काहीच उपयोग नाही ह्या गेमचा, नुसतं नाव सांगायचं. ह्यात मी काय त्याचं ऐकण्याचं ते पहिल्या गेममध्ये
हं, लिहा तुम्ही,
पहिल्या गेममध्ये बांधून घेतलंय तो हा सगळं करून. ह्या गेममध्ये तसा काहीच उल्लेख नाही बांधून घ्यायचा की माझं ऐकल तो ऐकल.
लिहा. झालं का नाही?
हम्म. पण आधी तुझं,
बरं वाचा आता.
हम्म. नंतर माझा लगेच करू नको. टायगर श्रॉफ, अजय देवगण, सलमान खान, बापरे.
आता तुमची वाचते.
माझं काय गरज नाही ग.
अहो, वाचू द्या की, तसं कसं गेम आहे.
बरं वाच.
तुझ्या मामाची मुलगी साक्षी, तुझ्या आत्याची मुलगी आरती, काकाची मुलगी नेहा, तुझी मैत्रीण पूजा, शेजारी.
परी, पप्पा कुठे गेलेत ग?
अगं मम्मी, पप्पा कवाच पळून गेलं. बसली नावाची लिस्ट वाचत. गेलं पप्पा पळून, आता गवत दिसतात.
गिळाय तर येते ना की महागारी.
एखादी वस्तू आणून तुझा राग शांत करणार.
अगं, त्यांनी कसली बी वस्तू आणली, माझा राग ना शांतच होणार नाही.
दुकानावरनं काय आणायचंय ग मम्मी?
अरे बाळा, एक हार्पिकची बाटली आण, हा एक व्हील साबण आण, काय आणि कोलगेट एक आण.
हा. हा.
काय?
खायला बी दे ग मम्मी पैसे.
तुला खायला काय पैसे देणार नाही मी. तू गोड आणतीस आणि पोटात तुझ्या जंतू होते तर काय अजिबात गोड बीड काय खायचं नाही.
बर बाई, दी सामान आणती, सामान आण जा.
आणती तिथं थांब, हे पैसे घेऊन आले. हो दरी पिशवी, हे पैसे, हार्पिक, कोलगेट आणि व्हील साबण पटकन जा आणि पटकन घेऊन ये.
बर. ओ काका.
काय पाहिजे परी?
डेटॉल साबण आहे का तुमच्याकडं?
आहे की डेटॉल साबण.
एक काम करा, स्वच्छ हात धुवा आणि मला साबण द्या.
बोल, तुला काय पाहिजे? मी धुतलाय साबणानेच हात.
व्हील साबण, कोलगेट आणि एक हार्पिक द्या.
पिशवी आणली का बघू.
ही धरा पिशवी.
आता टाकलीस का?
पटकन द्या.
व्हील, कोलगेट एक आणि हे हार्पिक एक. बोल परी, आणखीन काय पाहिजे का?
अजून काय पाहिजे? पप्पाला सरकारी नोकरी पाहिजे, देता का? जेवढं सांगितलंय तेवढं द्या.
पैसे दे आणि निघ बर तू, पटदिसनं निघ. लय बोलते का तू परी? थांब, तुझं सुट्ट पैसे घेऊन जा राहिलेले बाकीचे. इधर पिशवी, जा बर पटकन घरी. गवाऱ्याची पोरगी लय जागा लयच बोलते पुढचं.
<laughs> No, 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 no. <laughs>